हा पंचगंगा नदीपासून चरत आलेला हा इथं जप्त झाला म्हणून त्याला इथंच ठेवलं.
म्हणजे आतापर्यंत आपण नंदी पाहिला असेल की तो मंदिराच्या बाहेर असतो.
बाहेर असतो आणि हा नंदी आत आणि महादेव
पण हा नंदी आतमध्ये आहे आणि शंकराची पिंडी बाहेर आहे.
बाहेर. शिवलिंग.
शिवलिंग हेच या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. आणि हा मंदिर शिवाजी पेठेमध्ये आहे, कोल्हापूरलाच.
रंकाळा साईड.
रंकाळ्याच्या जवळच आहे.
जप्त झालेला नंदी चरत चरत आलेला नंदी देवळाच्या आत, महादेव पिंड बाहेर.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की.